नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. खरं तर कोणताही व्यवसाय करत असताना आपल्याला त्याचा त्याला जोड व्यवसायाची खूप गरज असते आणि शेती करत असताना शेतकरीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जोड व्यवसाय करत असतात. मग त्याच्यामध्ये शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, मत्स्य व्यवसाय असेल, अशा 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 वेगवेगळ्या प्रकारच्या जे काय जोड व्यवसाय आहे त्याच्या माध्यमातून शेतकरी आपली प्रगती करत असतो आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेत असतो. माझीसुद्धा शेती अशाच पद्धतीची आहे. माझ्याकडे वेगवेगळ्या फळबागा आहेत. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून आपण या फळबागामध्ये काम करतो आहे. परंतु या फळबागा करत असताना आपल्याला भे भेडसावणारी समस्या म्हणजे चांगल्या आणि दर्जेदार रोपांची गरज. आणि ही जर गरज पूर्ण झाली तर निश्चितपणे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न फळबागांच्या माध्यमातून मिळू शकतं आणि चांगल्या पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो आहे. मग हे करत असताना मला यातून प्रकर्षाने जाणवलं की आपल्याला जर चांगली शेती करायची असेल तर आपल्याला चांगल्या रोपांची निवड करणं गरजेचं असतं. आणि हे करत असताना मी माझ्या शेतीला जोड व्यवसाय म्हणून नर्सरी व्यवसाय चालू केला. आणि हा नर्सरी व्यवसाय करत असताना अनुभवाच्या माध्यमातून आपण खूप चांगली आणि दर्जेदार अशी रोपे तयार करत असतो. आपल्याकडे स्वतः वेगवेगळ्या प्रकारच्या फळबागा आहेत. त्याच्यामध्ये ड्रॅगन असेल, आंबा असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, पेरू असेल, अशा वेगवेगळ्या फळबागांच्या माध्यमातून आपली शेती करत असतो आणि खूप चांगली आणि दर्जेदार अशी मदर प्लांट आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि त्या मदर प्लांटच्या माध्यमातून आपण खूप चांगल्या पद्धतीचं नर्सरी व्यवसायसुद्धा चालवतो. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना या सगळ्या गोष्टींची माहिती असणे गरजेचं असतं आणि त्याच्या माध्यमातून शेती करणं गरजेचं असतं. खरं तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देशच असा आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांना कलम कसं करायचं हे माहीत नाही ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कलम करण्यासाठी आपल्याला काय गोष्टींची गरज असते आणि कधी केला पाहिजे, कोणत्या पद्धतीने केला पाहिजे, हे सगळे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आज खरं तर आपण आंबा कलम ह्या कलमाविषयीची माहिती पाहणार आहोत आणि येत्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या कलमांची माहिती पाहणार आहोत. परंतु आज खरं तर मा फळांचा राजा म्हटलं जातं असा हा आंबा, आणि हा आंबा कलम करायचा असेल तर आपल्याला खूप चांगल्या अशा मदर प्लॅन्टची गरज असते आणि ती मदर प्लॅन्ट आपल्या शेतावरती आहे. साधारणतः एक एकरमध्ये आपण एक पाचशे रोपं लावलेले आहेत आणि साधारणतः पाच सहा वर्षाचे आहेत. आणि त्यासाठी गावरान सा सा जे काय कलम असतं खालचं ते पण खूप महत्त्वाचं असतं. आता हे संपूर्ण रोपे आहेत आपल्या या ठिकाणी, ते ही गावरानची रोपे आहेत आणि याच्यावरती आपण वेगवेगळ्या व्हरायटीचे कलम करत असतो. मग त्याच्यामध्ये हापूस असेल, केशर असेल, तोतापुरी असेल, राजापुरी असेल, दशेरी, लंगडा, आम्रपाली, चौसा अशा हा एक शंभरहून अधिक प्रकारच्या जाती या आंब्यामध्ये आहेत आणि त्या आंब्याची कलमं आपण तयार करत असतो. आता आंबा कलम करत असताना आपल्याला काय गरज असते सुरुवातीला, तर सगळ्यात महत्त्वाचा असतो हा जी काही कलमपट्टी आहे ही कलमपट्टी गरजेची असते. त्यानंतर एक धारदार चाकू तो कलम करण्यासाठी गरजेचा असतो आणि त्याच्यानंतर एक कात्री, आणि कात्रीच्या पेक्षाही जास्त महत्त्वाचं असतं ते कलमकांडी, काही ठिकाणी साईन म्हटलं जातं किंवा कलमकांडी म्हणलं जातं. अशा पद्धतीचं जर कलमकांडी असेल तर निश्चितपणे खूप चांगलं आणि दर्जेदार असं रोप आपलं तयार होऊ शकतं आणि त्याच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने रोपांची निर्मिती करू शकतो. आता हे करत असताना आपण एक तुमच्यासाठी कलम कसं तयार केलं जातं याची माहिती देणार आहोत आणि ते कलम करून दाखवणार आहोत. त्यासाठी आपल्याला चांगल्या आणि दर्जेदार अशा गावरान रोपाची निर्मि निर्मिती तयार करा करावी लागते आणि ते कलम निवडावं लागतं. साधारणतः अशा पद्धतीची जर कलम असेल तर आपल्याला साधारणतः या पद्धतीने कलम करता येईल आणि ते कलम तुम्हाला आता मी या ठिकाणी करून दाखवणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला अशा चांगल्या आणि दर्जेदार गावरान कलमाची गरज असते. म्हणून अशा पद्धतीने सुरुवातीला वरचा शेंडा कट करायचा असतो आणि हा शेंडा कट केल्यानंतर या मध्यभागी याला पाचर कलम असे म्हणतात आणि याला पाचर देणं गरजेचं असतं. आणि ही जर पाचर आपण व्यवस्थित दिली तर निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीचं कलम आपलं यशस्वी होऊ शकतं. आणि हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने जर आपण हे कलम केलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो आणि खूप चांगल्या पद्धतीने आपलं कलम फुटणार आहे. अशा पद्धतीने याचा जी काय सायन आहे म्हणजे कलमकांडी आहे हे क कट करणं गरजेचं असतं आणि खालचा भाग हा याच्यावरती अशा पद्धतीने कट करणं आणि हा जो काही भाग असेल ह्या दोन्हीमध्ये व्यवस्थित फिट बसवणं गरजेचं आहे. दोन्हीचा बी व्यवस्थित मॅच झाला पाहिजे. जरी काडी लहान मोठी असेल तर एका साईडला घेऊन व्यवस्थित त्याचं कलम करणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने केल्यानंतर ही जी काही कलमपट्टी असते ही कलमपट्टी आपण या पद्धतीने बांधत असतो. अशा पद्धतीने याच्यावरती कलमपट्टी बांधणं गरजेचं आहे. कलमपट्टी बांधत असताना याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी जाणार नाही आणि त्याचा पाणी जाऊन ते खराब होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असतं. आणि अशा पद्धतीने जर कलमपट्टी बांधली व्यवस्थित तर निश्चितपणे आपलं कलम जे काय आहे ते शंभर टक्के सक्सेस होत असतं आणि चांगल्या पद्धतीचं रोप आपलं तयार होणार असतं. आणि अशा पद्धतीने हे रोप आपलं तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपण अशाच पद्धती ही संपूर्ण कलम बांधायचं काम चालू आहे. आणि अशा पद्धतीने जर कलमं बांधली तर निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने आपलं यशस्वी होत असते. इकडे जर पाहिलं तर आपलं आवळ्याचं गावरानचं रोप उगत आहे, त्याच्यावर सुद्धा नंतरच्या काळात आपण तयार करणार आहोत. आणि पलीकडे आपलं रेड डायमंडचे रोपे आहेत, ती सुद्धा आपले तयार आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारची कलमं आपल्याकडे मदर प्लांट आणि जे काही खालचे गावरान कलमं असतात त्याच्या माध्यमातून करत असतो आणि खूप चांगली रोपे शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि त्यासाठी योग्य योग्य प्रकारचं ज्याच्यावरती नियोजन नियोजन पण असतं आपल्याकडं, औषधांचं असेल, खतांचं असेल, कलमांनासुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारच्या औषधांची आणि खतांची गरज असते, क कारण की त्याची वाढ चांगली झाली पाहिजे आणि चांगलं उत्पन्न भेटलं पाहिजे. म्हणून जर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न शेतकरी या फळबागेच्या माध्यमातून घेऊ शकतात आणि आपल्याला चांगला जोड व्यवसाय निर्माण करू शकतात. त्यासाठी मात्र आपल्याला गरज असते ती चांगल्या मातृवृक्षांची आणि चांगल्या गावरान कलमांची. या दोन्हींची जर योग्य सांगड बसते तर निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न या शेती व्यवसायातून घेऊ शकतो आणि शेतीपूरक व्यवसायातून घेऊ शकतो. त्यासाठी मात्र या आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे आणि त्या गोष्टीच्या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे. आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचं मदर प्लॅन, तुम्ही बाहेरच्या बाजूला जर पाहिलं तिकडे तर नारळाचे सुद्धा आपल्याला कलमं दिसता येतं, आता शेडच्या बाहेरच्या बाजूला आहेत आणि त्याच्यासुद्धा आपल्याकडं मदर प्लांट आहेत. आणि जे जे काही व्हरायटी असतील त्या सगळ्या व्हरायट्यामध्ये आपण मदर प्लांट उपलब्ध केलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून आपली नर्सरी व्यवसाय खूप जोमाने चालू असतो. त्यासाठी आज आपण शेतकऱ्यांसाठी कलम कसं करतो हे कलम करून दाखवलं. स्वतः जरी घरी शेतकऱ्यांनी काही ट्राय केलं तर निश्चितपणे त्यांनासुद्धा हे कलम करता येऊ शकतं आणि त्यातून सुद्धा ते आपला नर्सरी व्यवसाय करू शकतात किंवा आपल्या घरचे घरगुती काही कलमं असेल द दहा पाच ती सुद्धा करू शकतात. म्हणून जर ज्या शेतकऱ्यांना चांगली आणि जास्त क्वांटिटीमध्ये रोपे पाहिजे असेल तर निश्चितपणे आपल्या गुंजाळ हायटेक फार्म नर्सरीला संपर्क करा आणि त्याच्या माध्यमातून अधिकचं अधिक जे काय रोपे लागत असेल त्यासाठी संपर्क केला तर निश्चितपणे आपण त्यांना चांगले आणि खात्रीशीर रोपे देऊ शकतो. धन्यवाद.